श्री Swami Samarth. बाळा, माझ्याऐवजी सैतानाची दुष्टाची उपासना करून तुला काहीही भेटणार नाही. मी क्षणात चमत्कार करणारा देव तुझ्याशी तुझ्यासमोर येऊन बोलत आहे. ते अज्ञानी आणि मूर्ख ठरतील जे आज देवाला टाळतील, आणि जे खरे भक्त असतील ते देवाचे हे पवित्र शब्द ऐकून त्यांच्या भाग्यात येत्या दोन मिनिटात चमत्कार करून घेतील. तुला वाटत असेल देव खोटा आहे, पण हा देव करुणेने दयेने भरलेला आहे जो तुला फसवणार नाही. किमान आज तरी तू देवाला टाळू नकोस, कारण या क्षणी देव तुला असे काहीतरी सांगत आहे ज्याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. येत्या दोन सेकंदामध्ये तुझ्या भाग्यात चमत्कार होताना तू बघशील. मला माहीत आहे की कधी कधी तुम्हाला एकटे वाटते आणि भीती पण वाटते. मी इथे नेहमी तुझ्या सोबत आहे बाळा. मी तुझे हृदय चालणारा आणि तुझ्या प्रार्थना ऐकणारा देव आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी अशा योजना आहेत ज्या तुम्ही कल्पना करू शकता किंवा स्वतःसाठी योजना करू शकता त्यापेक्षा खूप चांगले आहे. प्रत्येक नवीन दिवसात मी तुम्हाला प्रोत्साहन आणि आशा देऊ इच्छितो. देवाचे हे शक्तिशाली आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करून तुला फक्त हे पुढील तीन मिनिटे हा संदेश ऐकावा लागेल. जेव्हा तुम्हाला एकटे वाटत असेल तेव्हा तुम्हाला प्रेम करणारं कोणीही नाही असं वाटत असेल, किंवा जेव्हा अयोग्य वाटत असेल तेव्हा लक्षात ठेव बाळा की देव तुझ्यावर चिरंतन प्रेम करतो. तो प्रत्येक परिस्थितीत तुमची आई, तुमचा बाप आणि तुमचा मार्गदर्शक बन बनण्याची तो प्रयत्न करत असतो. जेव्हा गोष्टी अंधारमय आणि हताश वाटतात तेव्हा साध्य आणि शांतीकडे देवाकडे वळा. देवाच्या आपल्यावरील प्रेम आणि कामगिरीवर अवलंबून नाही. त्याचे प्रेम आपल्या जन्माआधीही होते, ते आपल्या मृत्यूनंतरही कायम राहील. आपली ताकद, आपला कमकुवतपणा, आपले कर्तृत्व आणि अपयशांबद्दल त्याला सर्व काही माहीत आहे. परंतु यामुळेच त्याचा आपल्यावरील प्रेमात थोडाही बदल होत नाही.
जे भक्त माझे हे शब्द शेवटपर्यंत ऐकत राहतील त्याच्या कुटुंबावर आणि त्याच्यावर येणारी सर्व संकटे वाऱ्यासारखी पळून जातील. भगवंत म्हणतात, तू माझा आहेस आणि तुझ्या स्वतःच्या जीवनाचा स्वामी होण्यासाठी मी तुला निर्माण केले आहे. प्रत्येक वाटेवर मी तुझ्यासोबत आहे बाळा. हार मानण्याची वेळ नाही. माझ्यावर विश्वास ठेवण्याची आणि माझ्यासह सर्व काही शक्य आहे यावर विश्वास ठेवण्याची हीच ती वेळ आहे. मी तुझ्या कल्पनेपेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम करतो आणि मी तुझा कायमचा मित्र, भाऊ, बाप आणि आई आहे. तुझा तुझ्या परमेश्वरावर विश्वास असेल तर गॉड is great असे टाईप करा आणि आपलं हे शक्तिशाली पवित्र चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, बाळा, मी तुम्हाला वचन दिलेले सर्व काही आधीच दिले आहे. तुम्हाला मोजमापाच्या पलीकडे आशीर्वादित केले गेले आहे आणि भरपूर समृद्धीचे जीवन जगण्यासाठी पुरेसे दिले गेले आहे. पुष्टी करण्यासाठी स्वामी आई मी तुझंच बाळ आहे असे टाईप करा. कान उघडे ठेवून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भगवंत तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगत आहे ज्याच्या तुमच्या जीवनावर भयंकर मोठा परिणाम होऊ शकतो. देव म्हणतात, बाळा, जर तुला एकटे राहण्याची भीती वाटत असेल तर नेहमी तुझ्यासोबत मी असणार आहे. जर तुला अंधाराची भीती वाटत असेल तर मी तुमच्यासाठी मेणबत्ती लावेल. जर तुम्हाला भविष्याची चिंता वाटत असेल तर मी तुम्हाला त्यासाठी योजना तयार करण्यास मदत करेल. जर तुम्हाला अपयशाची भीती वाटत असेल तर मी तुम्हाला यश कसे मिळवायचे ते शिकवेल. जर तुम्हाला नको त्या गोष्टीची भीती वाटत असेल तर मी तुम्हाला त्याचा सामना करण्याचे धैर्य देईल. जर तुम्हाला गरिबीची भीती वाटत असेल तर तुमच्या आयुष्यात पैसा हा मुद्दा नाही याची मी खात्री करून देईल. जर लोकांनी तुम्हाला दुखावलं असेल तर मी त्यांना दुसरी संधी देईल, जेणेकरून ते तुमची माफी मागतील आणि त्यांचे मार्ग बदलले. जर कोणी तुमच्या भावना दुखावत असेल किंवा तुमच्याबद्दल काहीतरी वाईट बोलले जात असेल तर राग बाळगू नका, कारण ते इतर कोणापेक्षा स्वतःला जास्त दुखावते. या गोष्टी सोडून द्या.
आणि आपल्या जीवनात तुम्ही पुढे चालत राहा, कारण जे आपल्याला मानत नाही तेच आपल्याला मजबूत बनवतात. बाळा, या जगात तीन प्रकारची माणसे आहेत. जे घडतात ते घडतात, घडलेल्या गोष्टी पाहणारे आणि काय घडले याचा विचार करणारे, घडणाऱ्या गोष्टी पाहणारे तुम्हीच आहात. तुम्ही शांत बसा आणि आशा ठेवा की सर्व काही त्याच्या स्वतःच्या ठिकाणी परत येईल. बाळा, तुझा तुझ्या परमेश्वरावर खरंच जर विश्वास असेल तर प-, हा विश्वास ठेवणाऱ्या पाच स्वामी भक्तांना हा पवित्र संदेश तू शेअर कर. बघ, पुण्यवंत ठरशील, स्वामींचे आशीर्वाद तुला प्राप्त होईल. ह्या भक्तिमय चॅनलला तू सबस्क्राईब करून ठेव. Swami Sewa Ani Mi असे टाईप कर. बाळा, तुला नाव ठेवणाऱ्यांना नाव ठेवू दे, त्यांच्या कामात त्यांना व्यस्त असू दे. तू तुझे नाव कमवण्यात व्यस्त राहा, कारण मी तुला आनंदासाठी आता निर्माण केले आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मला तुझ्या आयुष्यातील भरभरून चमत्कार करायचे आहे. या चमत्कारासाठी जर तू सज्ज असशील तर अशक्य हे शक्य करतील स्वामी असे टाईप कर आणि हा संदेश तू एका व्यक्तीला शेअर कर. माझे आशीर्वाद तुला मिळेल. माझ्या नामस्मरणात तू कायम राहा. मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. श्री Swami Samarth. धन्यवाद.